नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडके यूट्यूब चॅनल म्हणजेच कोकण ड्रीम प्रॉपर्टीमध्ये. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत काळबादेवी या गावी, ज्याला भव्य दिव्य असा समुद्रकिनारा आहे आणि हा सी व्ह्यू असलेला आज आपण प्लॉट बघणार आहोत. काळबादेवी रत्नागिरीपासून साधारण आठ ते नऊ किलोमीटरच्या अंतरावर आहे, सिटीपासून, शहरापासून. रत्नागिरी शहरातील हे काळबादेवी गाव आहे आणि गणपतीपुळ्यापासून पण जवळच्या अंतरावर असलेलं हे काळबादेवी गाव आहे. तुम्ही गुगल करून बघू शकता. तर मित्रांनो, आज ही जी आपण प्रॉपर्टी बघतोय ही रस्त्यालगतच सहा पॉईंट पन्नास म्हणजे साडेसहा गुंठ्याचा प्लॉट आहे. हा शेती प्लॉट आहे, परंतु हा सी आर झेडमध्ये येत नाही आहे. तर रोडलगत, डांबरी रोडलगत असा काळबादेवीतील हा प्लॉट आणि समोरच आप आपण बघतोय प्रशस्त असा समुद्र किनारा आपल्याला बघायला मिळतोय, समुद्र बघायला मिळतोय. तर या प्लॉटची किंमत मालकांनी सांगितलेली आहे चाळीस लाख रुपये. तर या प्लॉटबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्याशी संपर्क करा. जर कॉल लागला नाही तर व्हॉट्सअप करायला विसरू नका. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.